उन्हाळ्यामध्ये वाढतो हार्ट अटॅकचा धोका. हृदय निरोगी ठेवण्यासाठी जाणून घ्या या आवश्यक गोष्टी. उन्हाळ्यामध्ये वाढत्या तापमानाचा शरीरावर आणि विशेषतः हृदयावर मोठा परिणाम होतो. शरीरातील पाणी आणि महत्त्वाची खनिजे कमी झाल्याने रक्तदाब असंतुलित होतो. रक्तवाहिन्या आकुंचन पावतात आणि हृदयावर अतिरिक्त ताण येतो. परिणामी heart attack, उच्च रक्तदाब म्हणजेच BP आणि कोलेस्ट्रॉल वाढण्याचा धोका निर्माण होतो. मात्र योग्य आहार आणि जीवनशैलीत आवश्यक बदल करून आपण आपले हृदय निरोगी ठेवू शकतो. हे 5 सुपरफूड्स जे तुमच्या हृदयाचे आणि आरोग्याला सुधारित ठेवू शकेल. एक म्हणजे कलिंगड. कलिंगड म्हणजे टरबूज शरीर डिहायड्रेट ठेवते आणि रक्तभिसरण सुधारते. यामध्ये लायकोपीन हे शरीरातील शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स हृदयविकाराचा धोका कमी करतात. तसेच त्यात असलेले पोटॅशियम आणि अमिनो ॲसिड रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. दुसरे म्हणजे बदाम. बदामांमध्ये मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स, फायबर आणि प्रथिने भरपूर असतात. यातील मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्स रक्तवाहिन्यांना बळकटी देतात आणि कोलेस्ट्रॉल संतुलित ठेवण्यास मदत करतात. तिसरे म्हणजे ओमेगा-3 युक्त आळशीच्या बिया. ओमेगा-3 फॅट ॲसिड आणि फायबरने भरपूर असलेल्या आळशीच्या बिया हृदयासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. त्या कोलेस्ट्रॉल कमी करतात, रक्तदाब नियंत्रित ठेवतात आणि रक्तवाहिन्यांना स्वच्छ ठेवण्यात मदत करतात. चौथे म्हणजे टोमॅटो. टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचे अँटीऑक्सिडंट असते जे हृदयासाठी फायदेशीर आहे. हे रक्तांमध्ये गाठा तयार होण्यापासून प्रतिबंध करते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवते. पाचवे म्हणजे ग्रीन टी. ग्रीन टीमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि पॉलिफिनॉल्स रक्तवाहिन्या निरोगी ठेवतात आणि कोलेस्ट्रॉल कमी करतात. उन्हाळ्यात ग्रीन टी कोमट किंवा थंड करून घेतल्यास अधिक फायदे मिळतात. हृदयरोग तज्ज्ञ हे 5 महत्त्वाचे उपाय सांगतात जे तुम्हाला पाळायला हवेत. रोज 40 ते 45 मिनिटे चालणे आवश्यक आहे. नियमित चालल्याने रक्तभिसरण सुधारते आणि हृदय निरोगी राहते. संतुलित आहार घ्या. अधिक तेलकट, तुपकट पदार्थ टाळा आणि आहारात फळे, भाज्या, संपूर्ण धान्य यांचा समावेश करा. स्ट्रेस, चिंता टाळा. तणावामुळे रक्तदाब वाढतो, त्यामुळे ध्यान, योगा किंवा एखादा छंद जोपासा. जंक फूड्स आणि प्रोसेस फूड्स टाळा, यामुळे कोलेस्ट्रॉल वाढतं आणि हृदयाच्या समस्या वाढू शकतात. वेळोवेळी हेल्थ चेकअप करा. हृदयाच्या आरोग्यासाठी BP, cholesterol आणि शुगरची नियमित परीक्षण करणे फार आवश्यक आहे. तुमच्या शरीरामध्ये डिहायड्रेशन टाळण्यासाठी तुम्ही हे काही गोष्टी करू शकता, जे म्हणजे रोज किमान 2 ते 3 लिटर पाणी पिणे. पाण्यात थोडे मीठ मिसळून घ्या, यामुळे रक्तदाब संतुलित राहते. नारळ पाणी, ताक किंवा लिंबू पाणीचे सेवन करा, कारण ते शरीरातील खनिज संतुलित ठेवतात. उन्हाळ्यात हृदयाचे आरोग्य टिकवण्यासाठी हे सोपे उपाय पाळा आणि आरोग्यदायी जीवन जगा. माहिती आवडली असल्यास satte pe satta या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.